आली गबर आली सोन पावली आली.
जा पळ पळ पळ.
हा चला. हा हा. आले रे आले गणपती आले.
भोलेनाथ पुढे सरसावले. त्याच क्षणी सोसाट्याचा.
हो काकी प्रसाद तर जास्त घेऊ.
ओ ओ मावशी आम्हाला जरा द्या हो, छोटी मावशी.
So hello guys, welcome, good morning and कसं काय तर गाईज आज आहे गौरी आणि आमची छोटीशी गौरी रेडी झाली. गणपती बाप्पा तर आलेले आहेत. सो चला आता मम्मी वगैरे सगळी तयार झालं, तुम्ही बघितले करायला. चला आता गौरीची तयारीला लागूया. हा, गौरी किती भारी केली तयारी. तर चला इथं पूजाची तयारी सुरू आहे. दीदी पण आले आवरून. हे बघा मस्त साडी घातली.
चला
हा हा मम्मीची साडी. ते बघ बाहेर चालले खेळायला. हा हिरो ए कुठं चाललाय?
आता नाही जायचं, चार वाजता जायचंय.
आणि कर आ कर नाही कर तोंडाच्या आत कॅमेरा जाते. गौरी पशी काय करायला कोणी हो छोटा हिरो गणपती.
ही छोटा
प्रसन्न वदने प्रसन्न होशी निजाचा क्लेशापासून सोडवितो देव पाशा. अंगे पूर्वा सुलोम करता पूर्ण प्रवाही ते तू भक्ता लागे पावती अवलाही.
गौरी पूजन झालं, पप्पा पण आले. चला हे नाही लावणार, आतला लावायचं.
हवा
आमचं सीन सुरू आहे पण विहान आम्हाला त्रास द्यायला लागलाय, त्यामुळे आम्ही आणि
त्याला गेटमध्ये
सामान नाही कुठे गेले ते?
सोडून दे विषय.
ट्रायल मध्ये होते ह्याच्या.
काय
काही पावती रे गणपतीची.
या पाय ठेव. व्यान एक सिया एक हात कळशीला लावा.
असं बोल, जा बाहेर बाहेर आजो अजय.
ही लावायची व्हिडिओ पाहिजे.
अरे आता वरनं घे.
आता वर बघ.
हा
कळलं काय?
चला गौरी गौरीचं आगमन झालेलं आहे.
चला.
टाळ्या वाजवा.
डोक्यात धर तिथं डोक्यात डोक्यात.
डोकं कुठं आहे? तिघी पण धरलाय.
मी काय झालंय
हा दोघी काय हे दोघी.
माझ्या हातात माझं सामान आहे.
मोहिनी धरा, मी सोडले.
हा. थांबा थांबा दोन अगरबत्त्या.
मंगलमूर्ती.
मोरया.
हा चला. हा.
आणि ते हे ना ना सिया म्हणलं ते हार आहे ना असं गळ्यात घालायला कळशीला ते दे. आता नाही आता.
बाप रे, सिया किती भारी आहे. हो काकी, परसा तर जास्त घेऊ.
ओ ओ मावशी, आम्हाला जरा तुझ्यात घेऊ, हा, छोटी मावशी. ए, ए, नाचायला लागले दोघं ना.
घ्या.
अरे किती बॅलन्स केलं मी.
किती बॅलन्स, लय भारी बॅलन्स.
बॅलन्स.
आम्ही आलो सियाला घ्यायला. सियाला घ्यायला गेलो होतो काय, सियाला घेऊन आलोय. बघा सिया इथं बसल्या, झोपली काय.
झोपली.
गेलो होतो सियाला आणायला. तसं डीमार्टला जायचं होतं आम्हाला. आणि डीमार्टला एक काल मी शॉपिंग केली होती, थोडं ते बदलायचं होतं, म्हणजे थोडंसं मोठी साईज घेऊन आलो मी घाईत, बघितलं नाही नंबर किती होता, माझा नंबर नव्हता. सो परत करायला गेलो आणि माझं ते बिल परत करायचं असलं की बिल न्यायला लागते ना, तर बिल मी काय केलं, माझ्याकडनं विसरते म्हणून अतुलच्या पाकिटात ठेवलं, वॉलेटमध्ये ठेवलं ते बिल. आणि आज यानं वॉलेटच विसरून आलाय. आणि आम्ही डीमार्टपर्यंत गेलो आणि डीमार्टला गाडी लावली आणि मग नंतर बिल म्हणलं तर म्हणलं अरे वॉलेट तर घरी आहे, तर त्याला लावून शिवून धप्पा मारून परत आलो डीमार्टला. आता परत जॅकेट घेऊन आलोय. आता बघा कधी जायचं होतं आज संध्याकाळी. आता आम्ही जाणार आहे गणपती बघायला सगळेजण, सिया ते सगळे. सियाला स्कूलवरून आणूसपर्यंत डीमार्टमधनं फेरी येऊसपर्यंत ती झोपून गेली, आईस्क्रीम खाल्ली आणि झोपली. हे बघा संध्याकाळच्या आरतीसाठी आम्ही पेढे घेतले आता, मोदकचे पेढे आता अतुलने घेतले. सो चला आता जातो घरी आम्ही. ऐ अय अगं घर आलं, उठ उठ, घर आलं, तुला आईस्क्रीम खाऊन झोप आल्या, उठ.
घर आले की. एसीच्या वारात व्हेंटिलेशन सीट चालू केल्या.
हा झोप, चला उतर उतर लवकर, चला.
हा, झोप आली होय तुला?
हे बघा झोपल्या, पेंगा लागल्या. चला आता सगळ्यात आता देखावा बघायला चालले आम्ही. हा आणि लास्ट टाइम आणि मम्मी घरीच राहणार आहे, कारण की ती म्हणते तुमच्या एवढं चालत गेलं कुठे
हा हा हा, देखावा बघायला बघ. नाही बाबा, आपलं
लास्ट टाइम सारखं नाही, नेहमीच ती घरीच असते.
बसतो, त्यामुळे घरी निवांत. नाही नाही आधी येत होती की,
एकदा आम्ही लहान असताना.
आधी बारका असताना बारका असताना येत होते रे सायकलीवर, आणि तेव्हा एनर्जी होती.
आता नाही. आणि आता तर पप्पा येणार आहेत ह्या टू व्हीलरवर, कारण की हे दीदीला गाडी सहन होत नाही. हे काय सगळ्यांचं वेगळं नाही.
हा
आणि मी माझी मम्मी म्हणते, मम्मी असली की आम्हाला पण बिनगुरी फिरता येते, घरात कोणतर पाहिजे.
हा, विहान असता तर काय काळजी नव्हती, पण आज म्हणलं असं तिथं तुमच्या संग.
चला तर आम्ही जाऊन येतो, बाय बाय.
हा?
अजय
कसं आहे दहीवडा?
एक नंबर.
भगवान भोलेनाथ पुढे सरसावले. त्याच क्षणी सोसाट्याचा.
दोन मिनिट काढ घ्या.
हे अजून नाही, एकदाच असते, दोनदा असते की पकडतात मग.
कशी मजा आली? तुला म्हणलं होतं का नाही मजा येणार आहे.
आज कोणत्या गाडीत बसवलं होतं?
कोणती गाडी होती रे?
पळा रे, कोण जिंकतय? कोण जिंकतय? अरे गाडी एका जागी लावल्या, चालत फिरावले कारण गाडी जास्त आत येऊ देतात ना, त्यामुळं आता गाडी पैसे आलेलो आहे आम्ही. लवकरच गाडी इथे. माणूस जा पळ पळ पळ.
चपाती ते खाल्लं की हेल्दी होतं. हे पसारा नाही करायचा, असा हळूच होतो. चांगलं आहे ना?